बघा, एका वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढल्याने खप वीस टक्क्यांनी कमी झाला तर उत्पन्नावर काय परिणाम होईल असा प्रश्न सोडवायचा कसा? वस्तूची किंमत, लेकरांनो लक्ष द्या, वस्तूची मूळ किंमत उदाहरणार्थ शंभर रुपये गृहीत धरा. आता झालेला बदल, वस्तूची किंमत पंचवीस टक्क्याने वाढल्याने, म्हणजे ही पंचवीस टक्के वाढ मांडत असताना अंशस्थानी एकशे पंचवीस, छेदस्थानी शंभर. वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढली म्हणजे शंभरावर पंचवीस रुपये वाढ, अंशस्थानी एकशे पंचवीस, छेदस्थानी शंभर. वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढल्याने खप वीस टक्क्यांनी कमी झाला. खप वीस टक्क्यांनी कमी म्हणजे जिथं शंभर वस्तू खपायच्या, खप वीस टक्क्यांनी कमी म्हणजे शंभरावर वीस वस्तू कमी खपत आहेत. अंशस्थानी ऐंशी, छेदस्थानी शंभर. लेकरांनो, या शंभरसाठी हे शंभर गायब, या शून्यासाठी हा शून्य गायब. आता पाच दोन्ही दहा आणि पाच पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस. इथं दोन आणि चारचा गुणाकार आठ, उरलं काय पंचवीस गुणिला चार, हा गुणाकार शंभर. पूर्वीची मूळ किंमत शंभर आणि हा बदल, ही सर्व घडामोड, वस्तूच्या किमती पंचवीस टक्क्यानं वाढवल्या, खप वीस टक्क्याने कमी झाला, ही जी घडामोड झाली त्यातून नवीन वस्तूची किंमत शंभरच मिळत आहे. म्हणून पूर्वीची किंमत शंभर रुपये, यामधून ही नवीन किंमत वजा करा, याच्यामध्ये फायदा तोटा शून्य, म्हणजे प्रश्न विचारला की उत्पन्नावर काय परिणाम होईल, शून्य परिणाम. उत्पन्नामध्ये काहीही फरक पडणार नाही. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ना फायदा ना तोटा. ओके. शेकडेवारी संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.